बोला.
अहो, तुम्ही काँग्रेस म्हणायच्या नंतर तुम्ही पलीकडे का नाही आलो तुम्ही?
प्रतिक्रिया सगळ्यांची घ्यावं लागेल ना.
मी काय म्हणतो, तुम्ही काय भाजपचे, तुम्ही काय आहो का जरा?
तुमचं नाव विचारलं, तुमचे तुमचे सर्व.
तुम्ही भाजपचे जरा आहोत काय?
गाव कोणतं तुमचं? पानशेवडी. बरं, गावाकडे काय माहोल आहे, काय म्हणते जनता?
पंजाच म्हणाले सर. हा, पंजाब.
मोदीच्या देशामध्ये मोदीचं
सरकार आलेलंच आहे होते.
हा.
येतेच.
कोणतं सरकार येते?
बीजेपी.
बीजेपी. काय चर्चा आहे दुकानामध्ये?
पंजे की चर्चा आहे भाई, पंजे की.
म्हणजे
आणि इथून पुढे पण आणखीन 10 वर्ष पुन्हा भाजपच यावं आणि मोदीला उदंड आयुष्य लाभावं असं मी तुमच्या वतीनं ईश्वराचरणी.
ठीक आहे, धन्यवाद.
काँग्रेस येईल असं वाटतं. सरकार बदल व्हावा असं वाटतंय आम्हाला हो.
यावेळेस बदल व्हावा. दगडसांगीमध्ये वारं काय माहिती, दगडसांगी जनता पंजा म्हणाले.
करणं आवश्यक नाही, देणार आम्ही, देणार. 10 वर्ष तोंड बघितलं नाही आम्ही दिल्या.
देशामध्ये कोण तरी पण द्यायचं.
तरी पण द्यायचं.
काय?
बीजेपी सरकारनं मराठा आरक्षण दिलं नाही. ते मराठा देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यांना आरक्षण आम्हाला हे केलं नाही, त्याच्यामुळे
देशामध्ये मोदी सरकारनं बदलाव केला आहे, त्याच्यामुळे केंद्रामध्ये मोदी सरकारच पाहिजे.
गावाकडं पंजा फक्त.
पंजा.